आम्हाला सगळ्या पसंत आहे, पण आता ही एक घेऊन हे एक घेऊन.
इथे सांगते 10,000 रुपये.
10,000 रुपये?
हा.
10,000 लय होत्या.
बोला, काय मागायचं काय नाही, शिडी चांगली आहे, भारी जातीवंत आहे.
काही कमी?
का काय मागायचं मागा.
नाही, आम्ही एवढ्या घेऊ पण थोडं कमी करा ना.
अरे पण तुम्ही योग्य शेड मागा ना, देऊन आम्हाला द्यायचे ते.
तुम्ही चांगल्या माणसांना शेळ्या देणार नाही तुम्ही हे अशा.
नाही देणार आहे ना, पाहणार पैसे आले कोणाला द्यायचे आम्हाला काय आहे का नाही?
तुम्ही ना आमच्यासारख्या माणसांना नाही देणार, पण या खाटकांना तुम्ही पटकन शेळ्या देणार.
चालू ते कायम गेले का आम्हाला? तुम्ही काय कधी मध्ये आता
हा, बरोबर आहे, मग कधी मध्ये माणसांनाच दिल्या पाहिजे.
पाळायला जात जात असं देऊ माग.
एवढं आहे, पण आम्ही यांच्यापेक्षा जास्त पैसे आम्ही देऊ.
तुमचे किती ठरले?
हमारा वो अलग है, ले लो तुम्हारा जो.
ए भैया, अरे हमारा यहाँ चालू है अभी, तू काय को आ रहा है इधर?
ले लो ना तुम. नहीं, ले लो, ले लो तुम.
नहीं नहीं, तू जा उधर जे बैठ ले.
ठीक है, चलेगा ना.
नाही ना, त्यांचं पण चालू आहे ना व्यवहार.
हा, नाही नाही, त्यांच्याशी काय करायचं आपल्याला?
होते होते येत म्हणजे बाई थांबा, 5 मिनिट थांबा. येत काय होतं पाहू, मागले दाम लावलं त्यांना देऊ.
हा, नाही, आम्हीच घेऊन टाकू सगळ्या शाळा.
आम्हाला काय जे दाम लावेल ते आता पैसे त्याला देऊन टाकू, काय अडचण नाही.
हा,
बोला मागा.
तीच मध्ये येईल साडी.
काळे घ्या, तांबडे घ्या, ती पाठी मागली पण चांगली ती घ्या.
व्यवहारात बसू.
जोडीची काय लावले? एवढं एकच सांगा, फिक्स सांगा.
जोडी जोडी सांगले 25,000 रुपये.
नाही, 25 नाही, नाही का इतक्यात 10,000 म्हटले ना, आता लगेच 25,000 म्हटले.
नाही माग हे. हा, पण ती चांगली आहे ना, ही थोडी नादान आहे, मग जास्त आहे ना सर थोडं इकडं तिकडं.
अहो, आम्ही नादन शाळेत देणार आहे ना, आम्ही नादनच माणसं आहे ना, म्हणून तर चाललंय एवढं.
चांगलं आहे, जातीवंत कान बिन कान बिन पाहा ना त्यांचे, जातीवंत आहे.
हो नाही, बघितलंय ना, आम्ही जातीवंतच आहे म्हणून तर आलोय आम्ही.
त्याशिवाय गाभण आहे त्या 2-2 महिने लागलेले आहे गाभण आहे.
त्यांनी काय नाही, मागे बी नेल्या तुम्ही, आम्हाला दिले नाही.
नाही, तुम्ही काय ठेका मागत नाही तर कसं काय देणार?
हम्म.
ही पाहा ना किती भारी आहे.
एकच घ्या मग, बसा ना व्यवहार याच्यात.
पहा लावा, दोनशे दाम लावा. काय मागायचं मागा.
किती हो, किती सांगा?
घेऊन टाकू. या, देऊन टाकू 20,000ला दोन्ही.
नाहीच नाही होणार.
नाही, होईल होईल.
24,000 रुपये तर जाऊ दे, शेवट 12-12 हजार रुपयाला पडत.
नाही नाही, 12.
बरं या तिथं बसू, थोडं बोलू.
अहो आता ते नाही म्हणते ना, 10ला मागितले ना.
नाही नाही, 24,000 रुपये.
बरं, या इकडे.
काय नाही, बसा ते बहीण पाय ते पाहणार मग आम्हाला कोणतरी धरून घ्यायला.
हा, तो बायाला नेहमीच येतो, तो आमच्याच माग राहतो काही.
हा, पण आता पर्यटक
त्याला काय काम नाही, तो तो काय खाती शेवट तो आमच्याच माग राहणार आहे शेवट.
आम्हाला जे पैसे जात जाऊ असो तेव्हा आता कसं राहतं, त्याचा धंदा आहे, त्या काही विचार करायचं.
नंतर मग आमचा बी आम्हाला पाळायला लागते.
देऊ ना पाळायला बी देऊ ना, देऊ ना.
पाळायला दिले तर पुण्य भेटल, ते काय.
एकच घ्या, हीच घ्या एक.
पहा तुमच्या हिशोब कसं कोणती.
दोन्ही घेऊन टाकू ते.
चला मग व्यवहारात बसू ना, तीच येत घेऊ.
या इकडे या, देऊ पैसे आणि शेळ्या सोडा बरं पटकन.
24,000, 24 कमी नाही घेणार.
नाही.
नाही नाही.
आहेत का तुमच्याकडं?
आहे आहे.
या इकडे.
नाही, यावं झालं सर, 24,000 रुपये घेणार.
अहो, घ्या तुम्ही.
नाही नाही, परवडत नाही, शेळ्या चांगले आहे.
काढ का पैसे काढ.
ठरली का?
हा.
नाही नाही, 24,000 रुपये, 12-12 हजार रुपये देणार नाही.
नाही नाही, ते ते इकडे चाल, जाऊ दे.
24,000 रुपये.
नाही नाही, लय झाली.
नाही नाही, शेळ्या भारी आहे.
अहो, शेळ्या बरोबर आहे. अहो, पहिल्यांदा देऊन टाका, म्हणजे पहिल्या सगळ्या घेऊन टाकणार आहे.
नाही नाही, पाळायला जाता काय अडचण नाही, पण आता
आम्हाला पण व्यवहार पटला तर
हा,
मालाचं मोल व्हायला पाहिजे ना.
आम्ही परत येऊ.
आम्हाला जर शेळ्या आवडल्या तर आम्ही परत घेऊ ना.
आम्ही परत येऊ अजून गिराईक.
आहे म्हणा, पण नाही, कसं राहतं, आम्हाला परवडलं पाहिजे द्यायला. 24 शेळ्या भारी आहे, पण शेळ्याला काय अडचण नाही.
जाऊ द्या, 11,000 रुपये देऊन टाकू. 11 11. हो, चला ना.
घ्या मग चला.
नाही, 22,000, 24,000, 2,000 फरक राहिला. चला जाऊ दे मग.
नाही नाही नाही,
येऊ तेच नाही ना.
तुमचे राहिले ते 22,000, माही राहिले 23,000 रुपये धरून टाका, जाऊ दे मरू द्या.
जाऊ. नाही नाही, 21,000 चालू, 21,000.
11, साडे साडे अकरा, 11ला पडत तुम्हाला, साडे अकरा अकराला एक.
हा, नाही नाही, 21,000 बरोबर होऊन जाईल.
नाही, 21ला नाही होणार मग.
चाचा, एक देशी क्वार्टर दो तो पटकी.
घ्या आता एवढं ऍडजस्ट करू.
नाही नाही, 23,000 रुपये, 23,000 रुपये, 23,000.
आणि पुढच्या टायमाला परत आम्हाला लागतच दर महिन्याला आहे ना, आपल्याला लागतच ना.
झालं का मग?
हा, नाही, 24 23 शेवटचं फायनल झालं.
बघ रे, काय करायचंय? तू म्हणती ना माझ्या ओळखीचे, मा हे असं राहत.
एकच घ्या ना मग.
नाही नाही, का दोन्ही घेऊन जाऊ ना.
नाही, आता दोन्ही घ्या, सावधा दोन्ही चालेल, दोन्ही घ्या आता.
हा, मस्त बैलगाडीला जुतू फिरवू आपण त्यांच्यावर.
पावा पावा तुम्हाला काय परत यायला पाहिजे.
खिलारी जोड आहे मस्त. हा, धरा. दोन्ही सोडा आणि लगेच गाडीत टाका.
बरं जाऊ ना, पाळा द्या, चला, 22,000 रुपये, चला घ्या घ्या.
नाही हो, नाही नाही हो, नाही, 21,000 बरं का हो मामा.
हो, नाही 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 नाही, चला, हो चला.
हो, असं नका करू, दोन्ही नेतो लगेच आम्ही.
नाही नाही,
लगेच सोडा बरं.
तर 22,000 रुपये शेवट फायनल.
नाही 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 नाही, 21 नाही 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 नाही, एक नाही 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 नाही, 21,000 बरोबर, दोन्ही येऊन टाका.
नाही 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 नाही, तर दर पैसे नाही जमणार मग. नाही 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 नाही, बावीस जाऊ द्या, शेवट 22 22 जाऊ दे, फायनल झालं आता, गेला शब्द महाबी जाऊ दे. जरा.
घ्या मग आता जाऊ दे.
घ्या, सोडा सोडा बरं, ये घ्या. चला गाडी टाका, ए, चला ए, गाडी टाका. दे दिया क्या भैया? बोले लगे ना तू पण दे दिया क्या बोले?
चलो चाचा, दे दिया क्या?
नाही नाही, आधी आहे नाही, 22,000 फायनल.
ए चले चल, ले लिया हमने.
मेरे को भी चाहिए था ना.
नहीं नहीं, ले लिया भाई, ए भाई चल.
दिले दिले, चलो.